मधुर ऑप्टिशियन्स नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स अशोकनगर रोड सातपूर नाशिक मित्रांनो नमस्कार मी योगेश भोगे आपण पाहता सार्थक न्यूज श्रमिकनगर भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर वसंत सावता माळी मंदिरासमोरील पूल खचला सातपूर विभाग मुसळधार पाऊस पडला अनेक ठिकाणी पाणी साचले आहे श्रमिकनगर भागातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर व संत सावता मंदिरासमोरील नाल्यावर असलेला पूल पावसाच्या पाण्याने खचला आहे नागरिकांनी या रस्त्याने ये करताना काळजी घ्यावी तसेच महापालिकेने या पुलाची तात्काळ काम करावे येथे पूल खचल्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता आहे परिसरातील नागरिकांनी या पुलावरून ये जा करू नये असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते कैलाश गांगुर्डे यांनी केले आहे या चॅनलला पण शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद